कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात कोकणातील अपडेट्स. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. किल्ले रायगडावरती धनगर समाजाला नोटिसा, चोवीस कुटुंबांना घर खाली करण्याचे आदेश. धनगर समाजाच्या पाठीशी उभा राहीन छत्रपती संभाजीराजेंची ठाम भूमिका. महामार्ग वेळेत झाला नाही तर चक्काजाम करणार, कोकणवासियांची पंधरा ऑगस्टची डेडलाईन. खड्ड्यांच्या कारणाने पुन्हा जन आक्रोश. अलिबागमध्ये तुळजाई बोट समुद्रात बुडाली, पाच जणांनी नऊ तास पोहून जीव वाचवला, तिघांचा शोध अजूनही सुरू. आणि लांजामध्ये गणेश मूर्ती स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धेचे आयोजन. ही स्पर्धा ठरली राज्यातील पहिली गणेश मूर्ती बनवणे स्पर्धा. आता पाहूया सविस्तर वृत्त. किल्ले रायगडावरती अनेक पिढ्यांपासून वास्तव्यास असलेल्या धनगर समाजाला अलीकडे पुरातत्व विभाग आणि वन खात्याने घर खाली करण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. एकूण चोवीस कुटुंबांना ही नोटिसा दिलेल्या आहेत. यामुळे संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीराजेंनी स्पष्ट भूमिका घेतली आहे की कारवाई अन्यायकारक असल्याचं ठामपणे सांगितलेलं आहे. ते म्हणाले आहेत की या समाजाने पिढ्यानपिढ्या राज रायगडावरती वास्तव्यास राहून आपला व्यवसाय सांभाळला आहे. त्यांना अचानक नोटिसा देणं चुकीचं आहे. याऐवजी रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून योग्य नियोजन करून शास्त्रोक्त पद्धतीने विकास करायला हवा. छत्रपती संभाजीराजेंनी यावेळी हेही सांगितलं की धनगर समाजाच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे, त्यांचं नुकसान होणार नाही यासाठी मी लढणार. रायगडसारख्या ऐतिहासिक वारशावरती वास्तव्यास असलेल्या समाजाचं भवितव्य धोक्यात येणार नसेल यासाठी शासनाकडे संवेदनशीलतेने पावलं उचलण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
आश्चर्य वाटते की पुरातत्व खात्याने ते का नोटिसा काढलेल्या आहेत. उलट मी पुरातत्व खात्यांना नेहमीच म्हटलेलं आहे की ते आयुष्यभर त्यांनी तिथं राहिलेले आहेत, ते सगळे धनगर लोक, त्यांना तुम्ही नोटिसा काढण्यापेक्षा उलट माझं असं म्हणणं आहे की एक प्रॉपर प्लॅनिंग पाहिजे. मी पुरातत्व खात्याला पत्र लिहिलेले, मी <clears throat> नामदार भरतशेठ गोगावलेंना सुद्धा मी सांगितले की आपण रायगड प्राधिकरणाच्या वतीनं वरती आपण स्टॉल्स करू, शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजे ऐतिहासिक दृष्टिकोनात दिसणारे स्टॉल्स आपण तयार करू आणि त्या लोकांना आपण तिथं ते स्टॉल्स देऊ. खाली सुद्धा जे म्हणजे अशी रांग लागलेली आहे, तिथं घाण दिसते, ते अशोभनीय आहे ते राय दुर्ग रायगडच्या दृष्टिकोनातून. <clears throat> तिथं सुद्धा आपण जर चांगल्या पद्धतीने आपण स्टॉल्स उभा करू शकतो आणि बाय मेरिट जे पूर्वीपासून तिथं जे व्यवसाय करतात त्यांना जर आपण तिथं त्यांना सगळ्यांना म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोन, रोजगारच्या दृष्टिकोनातून जर दिलं तर आम्ही रायगड प्राधिकरण ओपन आहोत. पण जे वरती राहतात त्यांनाच काढावं हा आमचा रायगड प्राधिकरणाचा आणि वैयक्तिक संभाजी छत्रपतींचा अँगल नाहीये. उलट त्यांना ज्या रोजगार कसा निर्माण करून देता येईल, शेवटी हा रायगड त्यांचा आहे. त्यावेळी म्हटलं मी तिथं अनधिकृत जे बांधकाम आहे ते निघायला पाहिजे, पण धनगर समाजाच्या किंवा धनगर लोकांच्या बाजूनी मी ठामपणाने पाठीशी उभा राहिलो आहे.
मुंबई गोवा महामार्गावरती कोकणवासियांना गेले कित्येक वर्ष त्रास सहन करावा लागत आहे. गणेशोत्सवाच्या आधी दरवर्षी तात्पुरते खड्डे भरणं आणि फार थोडंफार डांबरीकरण करणं हे या रस्त्याचं नियोजन बनलेलं आहे. पण यावेळी कोकणवासियांनी ठाम भूमिका घेतली आहे. महाडमधून वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष सुभाष मोरे यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की पंधरा ऑगस्टपर्यंत महामार्ग सुस्थितीत झाला नाही तर चक्काजाम आंदोलन छेडण्यात येईल. सत्तावीस जुलै रोजी मुंबईतील दादर पूर्व येथील गावस्कर सभागृहात मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीची महासभा आयोजित करण्यात आली आहे. यातून राज्यव्यापी दणका देण्याची तयारी सुरू आहे. सुभाष मोरे म्हणाले की सणापुरतं काम नको, आता कायमस्वरूपी रस्ता हवा. सततच्या धोरणा, राजकीय भाषणं आणि संत कामामुळे कोकणवासियात संतापाचा सूर चढताना दिसतोय. आता खरेच सरकारनं पाऊल उचललं नाही तर आंदोलनाची धग वाढू शकते.
मुंबई गोवा महामार्गाचं अठरा वर्ष, आता अठरा वर्ष पूर्ण होत आहेत, तरी हा रस्ता इथल्या कोकणवासियांना हे हाल सहन करावे लागत आहेत. तर हे जे सरकार आहे, म्हणजे आधी सरकार आहे, हे कुचकामी सरकार आहे आणि ह्या वेदना, ह्या ज्या त्रास हा नाहक कोकणवासियांना मुंबई महा-, महामार्गावरनं जाताना होत आहे. किती खड्डे सतरा वर्षात आजपर्यंत तीन हजार लोकांचे ह्या मुंबई महामार्गावरती बली गेलेले आहेत. तर शासनाने ह्या तीन हजार लोकांचं जे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, काही लोकांचे, काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही लोक अपंगत्व आलेले आहे, त्यांचे घर संसार उद्ध्वस्त झालेत, याला शासन जबाबदार आहे. तर जी लोक ह्या महामार्गावरती मृत्युमुखी पडलेत ऍक्सिडेंटनी, त्यांचा घर संसार चालवण्यासाठी सरकारने त्यांना मदत ही केलीच पाहिजे. जे सर्व्हिस रोड तयार केलेले आहेत, डांबरी सर्व्हिस रोड तयार केलेले, फक्त उन्हाळी ते एकदम टकाटक दिसतात आणि पावसाळी त्यांचे डांबर कुठं जाते, ते डांबर वापरतात सर्व्हिस रोडला का ऑइलचा वापर करतात हे शोधणं गरजेचं आहे. ही अवस्था अशी होणार नाही. सर्व्हिस रोड मुळेच हा मोठा त्रास होतोय. हे उड्डाण पूल कधी होणार याचे शासनाने लवकर जाहीर करावे. जर का पंधरा दिवस पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये जर का कोकणवासियांना सुलभ रस्ता उपलब्ध करून दिला नाही तर पंधरा ऑगस्ट नंतर मोठा चक्का जाम आंदोलन आम्ही शासनाच्या विरोधात करल. महाराष्ट्र वाहतूक सेनेचा रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाष मोरे म्हणून मी आज जाहीर करतो.
अलिबागजवळ समुद्रात एक मोठी दुर्घटना घडली आहे. मच्छीमारीसाठी गेलेली तुळजाई नावाची बोट खांदेरी किल्ल्याजवळ बुडाली आहे. बोटीवर एकूण आठ जण होते. त्यातले पाच जण तब्बल नऊ तास समुद्रात पोहत पोहत सासवणे किनाऱ्याजवळ पोहोचले आणि त्यांचा थोडक्यात जीव वाचला. सध्या या पाच जणांवरती अलिबाग जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र बोटीवरील इतर तिघांचा शोध अद्याप सुरू आहे. मांडवा पोलीस आणि कोस्टगार्ड यांच्या मदतीने शोध मोहीम राबवली जात आहे. ही बोट उरण करंजा येथून मच्छीमारीसाठी निघाली होती, पण अचानक वादळ व मोठ्या लाटा यामुळे ही दुर्घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. स्थानिक प्रशासनाने सतर्कता बाळगून शोध आणि मदत कार्य सुरू ठेवलं आहे. खेड तालुक्यातील शिवखुर्द गावातील नागरिकांची पंतप्रधान आवास योजनेतून मिळालेली घरकुलं सध्या रखडलेली आहेत. सहा महिन्यांपूर्वीच या लोकांनी आपली जुनी घरं तोडून नवं घर बांधायला घेतलं, पण अजूनही हत्यांचा एकही रुपया मिळालेला नाहीये. गणपती जवळ आलाय, पण आम्ही गणपती कुठे बसवायचा असा सवाल करत या लाभार्थ्यांची मनस्थिती हालाकीची झाली आहे. सुतारवाडी भागात चार ते पाच घरकुलं मंजूर झाली होती, पण पंचायत समितीकडून सतत दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप आहे. मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी या प्रकरणात आवाज उठवला असून जर दहा दिवसात हप्ते पडले नाहीत तर पंधरा ऑगस्टला उपोषण करणार असा प्रशासनाला थेट इशारा दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या अडीअडचणीवरती आता जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष बैठक पार पडली. या बैठकीत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी बँकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की भविष्यात बागायतदारांना आंदोलन करावं लागू नये असं कामकाज बँकांनी करावं. डॉक्टर सामंत म्हणाले की दोन लाखांपर्यंत कर्ज देताना तारणाची गरज नाही. अनेक बागायतदारांकडे स्वतःची बाग नसून कराराने घेतलेल्या बागांमध्ये आंबा उत्पादन घेतले जातं, त्यामुळे अशा करारपत्रांना नोंदणीऐवजी नोटरी केलेलं करारपत्र मान्य करावं असं स्पष्ट आदेश त्यांनी दिलेले आहेत. सिबिल स्कोरची अट न लावता सर्व बँकांनी पीक कर्ज द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून बँकांनीही त्यावरती सकारात्मक अशी भूमिका घेतलेली आहे. नमो सन्मान योजना, पंतप्रधान सन्मान योजना, यांचाही आढावा घेतला गेला असून पुढील दौऱ्यात तेरा फ्लॅगशिप योजनांवरती विशेष चर्चा होणार असल्याची माहितीही पालकमंत्र्यांनी दिली आहे. या बैठकीला विविध शासकीय अधिकारी, बँकांचे प्रतिनिधी आणि आंबा बागायतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुहागर तालुक्यात शिवसेना शिंदे गटाने मोठी उभारी घेतलेली आहे. आमदार भास्कर जाधव यांच्या बालेकिल्ल्यात थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील महत्त्वाचे पदाधिकारी शिंदे गटात दाखल होणार आहेत. आज रविवारी सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी तीन वाजता हेदवी येथील खारवी समाज भवनात हा भव्य पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य नेत्रा ठाकूर, माजी पंचायत समिती सभापती विलास वाघे, दत्ताराम निकम, पूनम पाष्टे तसेच वेळणेश्वर गटातील तब्बल सहा सरपंचांचा समावेश आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री eknath shinde आणि पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक विपुल कदम यांनी या प्रवेशाची माहिती दिली असून या घडामोडींमुळे तालुक्यात मोठी राजकीय खळबळ निर्माण झाली आहे. भास्कर जाधव यांच्या वर्चस्वाला हा थेट सुरुंग लागल्याची चर्चा सध्या तालुकाभर रंगत आहे.
सहित आमच्याकडे एक जाहीर पक्षप्रवेश घेत आहेत. त्यांच्याचबरोबर श्री विलास सत्तावीस जुलै रोजी आमचं हेदवी हेदवतळ येथे दुपारी साडेतीन वाजता आम्ही एक जाहीर पक्षप्रवेश करतोय. हा पक्षप्रवेश माननीय उप उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे लाडके पालकमंत्री उदय सामंतजी यांच्या उपस्थितीत आम्ही एक जाहीर पक्षप्रवेश घेतोय. हा पक्षप्रवेश नेत्राताई ठाकूर यांचा, त्यांच्या समेत त्यांच्या त्यांचे जे सहकारी आहेत त्यांची एक मोठी यादी असणार आहे, तर ते त्यांच्यासहित आमच्याकडे एक जाहीर पक्षप्रवेश घेत आहेत. त्यांच्याचबरोबर श्री विलास वाघे जे माजी सभापती आहेत उबाठा गटाचे, समीर डिंगणकर, दत्ताराम निकम आणि पूनमताई सुभाष पष्टे इतक्या समेत उद्या जाहीर प्रवेश होतोय. तर हे आम्ही आपल्यामार्फत कळवण्यात येत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त लांजा तालुक्यात अनोख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. राज्यातील पहिलीच अशी तालुकास्तरीय गणेश मूर्ती बनवणे स्पर्धा लांजामध्ये घेण्यात आली आहे आणि या स्पर्धेला लहानग्यांचा प्रचंड प्रतिसाद लाभलाय. शिक्षक व कलाकार किरण बेर्डे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या स्पर्धेत इयत्ता पाचवी ते दहावीच्या सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी भाग घेतला. मुलांनी साकारलेल्या गणपतींच्या मूर्ती लालबागचा राजा, शेषनाग गणपती, मूषकराज अशा वैविध्यपूर्ण होत्या.
यावेळी बालगटात गंधर्व धाडवेने पहिला क्रमांक पटकावला तर मोठ्या गटात दुर्गेश पांचाळ अव्वल आलाय. विजेत्यांचा सत्कार उपजिल्हा प्रमुख रवींद्र डोळस, तालुका प्रमुख सुरेश करंबळे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या स्पर्धेचा उद्देश मुलांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्याचा होता आणि तो यशस्वीपणे साध्य झाला असं चित्र या स्पर्धेमधून दिसून येतंय.
आपल्याला दोन तीन सामाजिक संदेश द्यायचे होते. पहिला संदेश हा होता की ही पर्यावरणपूरक स्पर्धा, की वाढता प्लास्टिकचा जो वापर आहे त्यामुळे भविष्यामध्ये जे आपल्याला संकट ओढवणार आहे त्याचं आज लहानपणापासून जर आपण मुलांना शिकवण दिली तर ती भविष्यात आपल्याला फायदेशीर होईल. हा त्यातला मूळ उद्देश होता.
आपण सगळे माणूसच आहोत, मग स्त्री असू दे, पुरुष असू दे, लहान असू दे, मोठा असू दे, श्रीमंत असू दे, गरीब असू दे, माणूस हा एकच आहे ना. परंतु तेहतीस कोटी देवांची रूपं वेगळी होती, तशी आपली रूपं वेगळी आहे. माणूस एकच आहे, बरोबर आहे. मग तसंच तुमच्या प्रत्येकाच्या हातातून कलेतून निर्माण केलेला गणपती बाप्पा वेगवेगळ्या वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. हे मला वाटतं महाराष्ट्रात काय असेल, महाराष्ट्रामध्ये काय असेल मला माहित नाही, परंतु ही पहिलीच वेळ असेल आणि पहिलीच ही स्पर्धा असेल.
तळा तालुक्यातून एक सकारात्मक आणि प्रेरणादायी बातमी समोर आली आहे. गोरेगाव पूर्व येथील श्रीमती वालीबेन जेठालाल छेडा परिवारातर्फे तालुक्यातील चारशे पन्नास विद्यार्थ्यांना मोफत सँडल वाटप करण्यात आले. तालुक्यातील अनेक आदिवासी मुलांना दोन ते तीन किलोमीटर अंतर पायी चालत जावं लागतं. अशावेळी पायात चप्पल नसल्यामुळे त्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. ही गरज ओळखून सामाजिक कार्यकर्ते कृष्णा महाडिक यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आलाय. बारा शाळांमधील विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ मिळालाय. या प्रसंगी जयंतीबाई छेडा, धनजीबाई गाला, विजय नागत यांच्यासह अनेक शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक सामाजिक भान जपणारा आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवणारा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद ठरला. पनवेलमधून मराठी चित्रपट प्रेमींना डिवचणारी बातमी समोर येते आहे. येरे येरे पैसा तीन हा हाऊसफुल चालणारा मराठी चित्रपट अचानक थिएटरमधून हटवून त्याच्या जागी हिंदी चित्रपट सैयाराचे शो लावण्यात आले. या प्रकारामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तात्काळ मिराज आणि पी व्ही आर थिएटर्समध्ये धडक देत व्यवस्थापकांशी चर्चा केली. या चित्रपटांना महाराष्ट्रातच स्क्रीन मिळणार नसेल तर मग त्यांचं प्रदर्शन कुठे करायचं असा संतप्त सवाल मनसेने उपस्थित केलाय. थिएटर व्यवस्थापनाला लोकशाही मार्गाने समजावत येरे येरे पैसा तीनचे शो पुन्हा लावले गेले आणि भविष्यात अशा प्रकारची चूक पुन्हा न करण्याचा इशारा देण्यात आला. मनसेच्या या हस्तक्षेपामुळे मराठी चित्रपटसृष्टीला थोडा दिलासा मिळालाय, पण हा संघर्ष अजूनही सुरूच आहे.
शेड्यूल घ्यायचा कुठल्या टायमिंगला किती वाजता लावणार आहे?
आजचं शेड्यूल दाखवा ना तुम्ही. अकरा शो आहेत का तुमचे?
आता update करा तुम्ही तीन शो आणि आम्हाला द्या ते.
शेड्यूल दाखवा ना.
अरे, आजच्या शेड्यूलचा फोटो काढा.
आहे ना ऑनलाईन.
नाही नाही त्यांच्या
ठीक आहे सर, मी परत एकदा शेवट सांगतो राहुल, एक मिनिट, मी परत शेवट सांगतो तुम्हाला. मी तुम्हाला आता निवेदन देतोय, आज तुम्ही प्रोसेस करा. तुम्ही आमच्या मागणीवर तुम्ही दोन शो लावले आज, उद्या तुम्ही चार शो लावाल ह्याची आम्हाला खात्री आहे आणि तुम्ही करा. आणि ह्याचा आणि चार शो लागले पाहिजे. आणि तुम ना आणि हे जे मेल I D आहे ना, तुम तुमच्या पीव्हीआरला सांगा दिल्लीमधून आमदार आजच्या आज मेल याचा रिवर्ट आला पाहिजे बस, नाहीतर मग उद्या परत तुम्ही आणि आम्ही एकाच समय आहोत.
आणि जर उद्या नाही लागले पुढचं पण ऐकून घ्या, तर एकही हिंदी पिक्चर लावून देणार.
अलिबाग बीचवरती सफाई अपनाव बिमारी भगाव या उपक्रमाअंतर्गत मोठ्या प्रमाणावरती स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अलिबाग नगर परिषद आणि विविध स्वयंसेवी संस्था व महाविद्यालयांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी करण्यात आला. या मोहिमेत तेजस्विनी फाउंडेशन, माणुसकी प्रतिष्ठान, Rotary Club, Lions Club, J S M college, Veshvi कॉलेजसह तब्बल दहाहून अधिक संस्थांनी सहभाग नोंदवला. स्वयंसेवकांनी बीचवरती प्लास्टिक व कचरा गोळा करत स्वच्छता आणि आरोग्याचा संदेश जनसामान्यात पोहोचवला. प्लास्टिक मुक्त परिसराची शपथ घेऊन स्वच्छ अलिबागसाठी जनजागृती करण्यात आली. नगर परिषदेकडून सहभागी संस्थांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. मुख्याधिकारी सचिन बच्छाव, प्रियंका मोरे, धनंजय आमरे आणि आर्या जाधव यांचे महत्त्वपूर्ण योगदान या मोहिमेला लाभले. एकंदरीत हा उपक्रम म्हणजे समूहातून स्वच्छतेसाठी घेतलेलं पाऊल असून पुढील काळात अशाच उपक्रमांमुळे निरोगी अलिबाग घडण्याची आशा व्यक्त केली जात आहे. रोहा शहराच्या वेशीवरती असलेल्या ऐतिहासिक राम मारुती मंदिराचं लोकार्पण तब्बल शहाण्णव वर्षानंतर खासदार सुनील तटकरे आणि सौ वरदा तटकरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलंय. हे मंदिर तब्बल साडेतीनशे वर्षांपूर्वीचं असल्याचं सांगितलं जातंय. एकोणीसशे एकोणतीस साली रोहेकरांनी सातशे छप्पन्न रुपये खर्चून दगड, माती, लाकूड आणि कौल वापरून याच मंदिराचं पुनरुज्जीवन केलं होतं. आता एकविसाव्या शतकात पुन्हा एकदा मंदिराचा जीर्णोद्धार करून श्रावणातील पहिल्या शनिवारी विधिवत प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आणखी एक खास आकर्षण म्हणजे रोहा शहरातील हायमॅक्स दिव्यांचं उद्घाटन. मरीन ड्राईव्ह प्रमाणे लकलकाट करत रोह्याचं रूपच पालटून गेलं. क्वीन नेकलेसप्रमाणे रोहा उजळून निघालाय. तसेच शहरातील तरुण पिढीच्या आरोग्याच्या दृष्टीने नव्या व्यायामशाळेचंही उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अष्टमी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोह्याच्या इतिहासात आजचा दिवस कायमस्वरूपी कोरला गेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
रोह्यातील अतिशय पुरातन प्राचीन असलेल्या हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार नामदार अदिती मी असेल, अनिकेत असेल आणि विश्वस्त आनंद कुलकर्णी, अभिषेक जैन, अरुण तांबे आणि सर्व तमाम रोहेकर हनुमान भक्तांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी शहाण्णव वर्षाच्या कालावधीच्या नंतर झालं. मला खूप श्रद्धापूर्वक समाधान या गोष्टीत आहे की माझ्या रोह्याची ओळख राममारुती चौक, प्रभू रामचंद्राचं मंदिर समोर, प्रभू राम हनुमानाचं मंदिर समोर, त्या ऐतिहासिक असलेल्या चौकाने अनेक विचारवंतांच्या वेगवेगळ्या सभाही ऐकलेल्या आहेत. पण आज हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार ज्या पद्धतीने झाला त्याचा अतिशय श्रद्धेने मनापासून या साऱ्या गोष्टीचा मला आनंदही आहे आणि अभिमान भक्त भाविक म्हणून त्या ठिकाणी निश्चित वाटत आहे. अनेक वर्षापासून माझं सतत मनामध्ये होते की रोह्यातला हा मुख्य रस्ता हा चांगला झाला पाहिजे, म्हणूनच या रस्त्याचं काम ह्या अंतर्गत मी प्रस्तावित केलं. आणि नगरपालिका हद्दीतील सगळा रस्ता आपला कॉन्क्रीट करण्याचा उत्तम रुंदीचा झाला. अशा वेळेला डिव्हायडर करावा अशी पहिल्यापासून कल्पना होती, पण थोडा विरोध झाला. पुन्हा तमाम रोहेकर नागरिकांना, व्यापारी मित्रांना विश्वासात घेतला, तर डिव्हायडर झालं. त्याच वेळेला मी आश्वस्त केलं होतं रोहेकरांना की वीस नेकलेसच्या धर्तीवरतीच इथे जुन्या पद्धतीचं, म्हणजे ज्याला आपण आयकॉनिक म्हणू शकतो किंवा हेरिटेज पेज म्हणू शकतो, अशा पैकीचं आपण त्या ठिकाणी नेत्रदीपक पद्धतीची आज लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी केली. आणि कोणी रोहेकर नागरिक किंवा रोहा शहरामध्ये येणारा कोणी प्रवासी असेल, पंतस्थ असेल, हनुमान टेकडीवरनं सुद्धा हे नयनरम्य दृश्य बघू शकतो किंवा शहरातून मुख्य रस्त्यावरनं चालताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. शहरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक चौकांच्या मध्ये आपण हायमास दिवे उभे केलेले आहेत. त्यामुळे या सर्व कामांच्या मध्ये पेट्रोलियम अँड नॅचरल गॅस कमिटीचा स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी बी पी सी एलला विनंती केली. बी पी सी एलचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि रोह्याच्या सौंदर्यामध्ये एक भर टाकणारं एक उत्तम काम आज रोहेकरांसाठी आणि येणाऱ्या प्रत्येकांच्यासाठी समर्पित भावनेने या ठिकाणी लोकार्पित करता आलं, त्याचाही आनंद व्यक्त करतो.
खेड शहरातील M I B girls high school and junior कॉलेजमध्ये करिअर मार्गदर्शन कार्यशाळा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. सव्वीस जुलै रोजी ए ई कालसेकर कॅम्पसच्या सभागृहात झालेल्या या कार्यशाळेला आंतरराष्ट्रीय वक्ते सईद अहमद सर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठण आणि नात ए पाक गायनाने झाली. बँड पथक आणि लेझिम वादनात संस्थेचा ध्वज फडकवून विद्यार्थ्यांनी आनंद साजरा केला. सईद सरांनी विद्यार्थ्यांना स्वतःची ओळख, अपयशातून शिकणं आणि आवडीनुसार करिअर निवडण्याचं महत्त्व पटवून दिलं. पालकांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं की शिक्षण ही केवळ शाळेची जबाबदारी नाही, तर पालकांचं वर्तन आणि समजही तितकीच महत्त्वाची आहे. शिक्षकांसाठीच्या विशेष सत्रात त्यांनी विद्यार्थ्यांच्या भवितव्यात शिक्षकांचा व्यावसायिक दृष्टिकोन आणि प्रेरणा कशी प्रभावी ठरते हे उदाहरणामधून स्पष्ट केलं.
मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या उपक्रमात विविध पाहुण्यांनी सहभाग घेतला. एकूणच विद्यार्थ्यांपासून शिक्षक पालकांपर्यंत सगळ्यांसाठीच प्रेरणादायी अनुभव ठरलेली ही कार्यशाळा होती. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.